दारूपेक्षाही भयंकर व्यसन आहे या मोबाईलचं. वेळीच जर आपण आपल्या मुलांना या मोबाईल पासून आवरलं नाही तर संपूर्ण पिढी आपल्या डोळ्यासमोर बर्बाद होताना दिसेल. तर या व्हिडिओमध्ये मी काही महत्वाच्या टिप्स तुम्हाला सांगणार आहे. जर आजपासून आपण या टिप्सचा वापर केला तर आपण स्वतःला आणि आपल्या मुलांना काही प्रमाणात मोबाईल पासून दूर ठेवू शकता. चला तर पाहूया त्या टिप्स कोणत्या आहेत. त्यातील सर्वात पहिली गोष्ट आहे नोटिफिकेशन बंद करा. संपूर्ण नोटिफिकेशन बंद केल्या तरी चालते. व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुकच्या टून टून नोटिफिकेशन सुरू असतात आणि आपलं कामावरून ध्यान हटतं आणि मोबाईल घेण्याचा आपण प्रयत्न करतो. कमी नोटिफिकेशन म्हणजे कमी वेळा तुम्ही फोन हातात घेणार आहेत. त्यानंतर अभ्यास किंवा काम करताना फोन दूर ठेवा, म्हणजे लांब ठेवा. सहजासहजी तुमचा हात त्यावर नसणार आहे. बरेचसे विद्यार्थी पालक काय करतात, मोबाईल जवळ ठेवतात आणि 10-10 मिनिटाला, 5-5 मिनिटाला फोन हातात घेतात. जर तुम्ही फोन लांब ठेवला तर नक्की त्याचा वापर कमी होणार आहे आणि नजरेसमोर नसल्यामुळे वापर 100% कमी होणार आहे. त्यानंतर बघा, मनोरंजनाचे पर्याय शोधा. 1-2 घंटे तरी मोबाईल सोडून दुसरा पर्याय तुम्ही निवडला पाहिजे तुमच्या आणि मुलांसाठी. त्यामध्ये पुस्तक वाचू शकता तुम्ही, 1 घंटा चालायला जाऊ शकता, मित्राशी गप्पा मारू शकता, एखादा खेळ खेळू शकता किंवा खेळाचं नियोजन करू शकता, मेंदूला व्यस्त ठेवण्यासाठी काही क्राफ्ट बनवू शकता, कागदाच्या वगैरे वस्तू पण आपण बनवू शकतो. नो फोन झोन, अशा वेळेस आपण फोन बिलकुल वापरणार नाही. जेवताना बिलकुल फोन नाही, अभ्यास करताना बिलकुल फोन नाही, बेडमध्ये फोन नाही, बेडरूममध्ये पण फोन नाही, मुलांच्या कुटुंबासोबत बसताना सुद्धा फोन नाही. ज्यावेळेस कुटुंब एकत्र बसलेले असतील नो फोन अलाउड असा एक नियम आपण बनवला पाहिजे. तर पूर्ण फॅमिलीमध्ये नियम बनवा, आम्ही पण बनवलेले आहेत. अभ्यास झाल्याशिवाय मोबाईल भेटणार नाही, चेक करायचं. त्यानंतर कोणते ऍप वापरायचं ते पण पाहायचं की तू कोणतं ऍप्लिकेशन वापरणार आहे, मुलांना विचारायचं. कोणत्या प्रकारचे व्हिडिओ तुला पाहायचे ते पण आम्हाला सांग. प्रत्येकाला किती वेळ मिळणार ते पण सांगा. बाळा तुला अर्धा घंटा भेटणार, तू ते मॅथचा टॉपिक, सायन्सचा टॉपिक पाहू शकतो, त्याला थोडंसं हिंट द्या. केव्हा मोबाईल वापरायचा नाही हे सुद्धा फिक्स करा. त्यानंतर दंड आणि बक्षीसची पण आकारणी करा. आपल्या घरामध्ये बऱ्याचशा गोष्टी तुम्ही करू शकता, सगळ्यांवर नियंत्रण एकमेकांवर ठेवू शकता. नियम पाळले तर बक्षीस द्या, नियम मोडला तर दंड द्या. वडील असो, मुलगा असो, कोणी असो, एकमेकांचे नियम फिक्स करून टाका, एकमेकांना पकडा, लक्ष ठेवा सर्वांनी. बक्षीस कसं देता येईल की आवडीचा पदार्थ तुला खायला भेटत तू जर पूर्ण नियम पाळले तर, किंवा गिफ्ट सुद्धा मिळेल. आणि दंड काय होईल मग, जर त्या मुलांनी किंवा कोणी जर का तो नियम पाळला नाही तर कामे करावी लागतील. घरातील एखादं काम करायला लावायचं, झाडून काढायला लावायचं, कोणत्याही कामाची 15 दिवसाची जबाबदारी तुम्ही देऊ शकता, ते तुम्ही नियम ठरवा, पैसे सुद्धा मिळणार नाही. पहिला प्रश्न आहे, मोबाईल कोणत्या कारणासाठी घेत आहे, किती वेळासाठी घेत आहे, काय पाहणार आहे त्याच्यामध्ये, नंतर मोबाईल घेतला चालेल का, थोड्या वेळानंतर घे, मी जास्त तर मोबाईल वापरत नाही ना, हा सुद्धा प्रश्न विचारला पाहिजे मोबाईल हातात घेताना. तर मी असं नाही म्हणत की तुमचा मोबाईल 100% सुटेल, पण तुम्ही 25 ते 30% किंवा जवळजवळ 50 ते 60% पण मोबाईलचा वापर कमी करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर त्या प्रत्येक पालकापर्यंत पोहोचवा. माहिती कशी वाटली नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.